मुझे लगता है कि ये एक छोटा सा योगदान है कि जो अनेक पीढ़ियां जो है 500 साल से जिस मंदिर का निर्माण हो, इसके लिए इतने सालों तक संघर्ष हुआ, आज मुझे लगता है कि वो मंदिर जो है हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के पहल से और चंपत राय जी जैसे वरिष्ठ लोगों के संघर्ष से यहाँ पर जो है अयोध्या में हम सभी का सपना जो है यहाँ पर आज पूरा होते हुए जो है हमारी पीढ़ी यहाँ पर देख रही है। मुझे लगता है कि हमारे लिए बहुत ही सौभाग्यशाली दिन होगा कि जिस दिन जो है
क्या यार हिलाते हो? ये नीचे हिल रहा है भाई। कैमरा कितना पीछे है यार, क्या हो गया तेरे को?
प्रभु श्री राम जो है इस मंदिर में विराजमान होंगे।
मेरा कैमरा पता है यार।
गए अनेक पीढ़ियों ने जो है राम लल्ला का दर्शन जो है एक छोटी सी कुटिया में किया, लेकिन आज के बाद जो है हमारी पीढ़ी और आने वाली पीढ़ी को वो दर्शन जो है एक छोटी सी कुटिया में नहीं, एक भव्य मंदिर में जो है वहां पर करने का अवसर जो है यहाँ पर मिलेगा।
तुम शॉट अब क्या करूं? चुप रहो ना
मुझे लगता है कि सभी कार सेवकों ने जिन जिन्होंने इसमें बलिदान दिया, सभी लोगों का बहुत बड़ा संघर्ष है और इस योगदान में जो है शिवसेना अपनी एक छोटी सी भूमिका जो है यहाँ पर निभा रही है।
बोलो ठीक है।
सर, आपके एक मंत्री ने एक बहुत विवादित बयान
तो मुझे लगता है कि आज हम लोग यहाँ पर जो है अयोध्या के बारे में और राम मंदिर के बारे में बात करेंगे।
अरे भाई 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 भाई, अरे भाई सर मराठी में लेना भाई, बैठ जाना है आगे। आप नीचे निकल जाओ भाई, नीचे आप ले लो। अरे इनको तो निकल जान देना यार, तो पीछे पड़े।
ए बोलू का बाबा?
हाँ सांगा सर, क्या
कैमरा ऐसा आगे जूम करो ना समझ।
कर लो यार,
आज महाराष्ट्र राज्याचे झालं का?
सांगा सर।
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने राम मंदिर ट्रस्ट यांना जो आहे 11 कोटीचा धनादेश जो आहे हा या ठिकाणी आम्ही चंपतरायजींना, ज्यांची खूप प्रमुख भूमिका जी आहे हे राम मंदिर बनलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे याच्यामध्ये होती, त्यांना आज आम्ही या ठिकाणी चेक दिलेला आहे. मला वाटतं एक छोटंसं योगदान जे आहे हे शिवसेना पक्षाचं जे आहे हे राम मंदिराच्या निर्मितीमध्ये आहे की ज्याचे स्वप्न जे आहे गेले अनेक वर्ष अनेक पिढी जी आहे ती त्या ठिकाणी बघत होती आणि आज 500 वर्षानंतर त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं मंदिर, भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि येत्या 22 तारखेला जे आहे या मंदिराचं उद्घाटन जे आहे आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते होतोय. मला वाटतं हा सगळ्या भारतीयांसाठी, प्रत्येक रामभक्तासाठी एक आनंदाचा, उत्साहाचा क्षण आहे की अनेक वर्ष ज्याच्या स्वप्न जे आहे ते स्वप्न बघत अनेक पिढी जी आहे ते त्या ठिकाणी गेली, पण आजच्या पिढीला आणि येणाऱ्या पिढीला प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे हे भव्य दिव्य मंदिरामध्ये जे आहे हे 22 तारखेनंतर त्या ठिकाणी करता येणार आहे. मला वाटतं हे प्रत्येकाला एक आनंदाचा, अभिमानाचा, गौरवशाली दिन जो आहे हा 22 तारीख त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक छोटासा सहभाग जो आहे हा शिवसेना पक्षाचा, आमच्या सगळ्या शिवसैनिकांचा, सगळ्या महाराष्ट्रातील जनतेचा जो आहे तो यामध्ये आहे.
500 वर्षानंतर भगवान रामलला आपला गर्भगृहामध्ये विराजमान होणार आहे आणि प्रधानमंत्री त्या दिवशी येणार, त्यांच्या हस्ते पूजा अर्चना होणार आहे. किती मोठं सौभाग्य आहे, काय सांगाल आपण?
सगळ्यांचं सौभाग्य आज चंपतरायजी सारखे इथे लोक गेले अनेक वर्ष त्याच्यासाठी संघर्ष करत होते, अनेक कारसेवकांचा जीव त्याच्यामध्ये गेला, अनेक पिढ्या त्याच्यामध्ये गेल्या आणि आज ते मंदिर त्या ठिकाणी होते. मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठा दिवस जो आहे हा भारताच्या इतिहासामध्ये नसेल. इतका मोठा दिवस जो आहे हा 22 तारीख जो आहे हा येणाऱ्या 22 तारखेला आपल्या सगळ्यांना मला वाटतं त्या ठिकाणी एक सौभाग्य मिळणार आहे आणि 22 तारखेला पूर्ण भारतामध्ये एक दिवाळी जी आहे ती त्या ठिकाणी साजरा होईल.
एक शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती होताना तुम्ही आज इथे पाहताय, त्याचं वर्णन कसं करा?
बाळासाहेब नेहमी म्हणायचे की मला जर एक दिवसासाठी प्रधानमंत्री केलं तर मी काश्मीरमधलं 370 कलम ते हटवून दाखवेन आणि अयोध्येमध्ये ते जे आहे हे प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे या ठिकाणी उभं करेन. आणि आज बाळासाहेबांचं आणि तमाम देशवासियांचं स्वप्न जे आहे हे या ठिकाणी पूर्ण होत आहे. आणि आज सगळ्यांना जो आहे, आम्हा शिवसैनिकांना जो आहे हे बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होताना आम्ही या ठिकाणी पाहतोय. मला वाटतं याच्यापेक्षा आनंदाचा क्षण, उत्साहाचा क्षण हा आमच्या आयुष्यामध्ये कुठलाच नसेल जो येणाऱ्या 22 तारखेला असेल.
बाळासाहेबांचं हे स्वप्न नरेंद्र मोदींनी पूर्ण केलं असं म्हणायचं?
हो, नक्कीच. आज या ठिकाणी आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी जो आहे हा पुढाकार घेतला. याच्यामध्ये जे जे कठीण टेक्निकल, कोर्टामधली लढाई या सगळ्या गोष्टींवरती मात करत जो आहे आज अयोध्येमध्ये कधी कोणी विचार केला नव्हता की प्रभू श्रीरामांचं एवढं मोठं मंदिर होईल. आज ते मंदिर जे आहे हे आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे, त्यांच्या परिश्रमाने जे आहे त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न जे आहे हे या ठिकाणी पूर्ण होताना आम्ही सगळेच लोक त्याचे साक्षीदार होणार आहोत.
Okay sir. भाई अब एक मिनिट, संपतराजी.
बस बस चलो.